दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याच नेतृत्वाखाली लढण्याचा निर्धार NDA च्या सोमवारच्या बैठकीमध्ये झाला आहे. या बैठकीला शिवसेनेसह NDA च्या बत्तीस घटक पक्षांचे नेते उपस्थित होते आणि जुलैमध्ये होणारी राष्ट्रपतीपदाची निवडणूक तसंच त्यानंतर ऑगस्टमध्ये होणाऱ्या उपराष्ट्रपती उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही बैठक बोलावण्यात आली होती. या निमित्तानं NDA अभेद्य असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली लढव लढवण्यात आली, अभूतपूर्व यश मिळालं. त्यामुळे दोन हजार एकोणीसची निवडणूकसुद्धा मोदींच्या नेतृत्वाखाली लढवण्याचा ठराव यावेळी मांडण्यात आला आणि तो एकमुखानं मंजूरही झाला. दरम्यान राज्य आणि केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवणारे Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thakare हे आवर्जून या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेचे संबंध पुन्हा सुरळीत झाल्याचे संकेत मिळत आहेत.
NDA सरकारला तीन वर्ष आता पूर्ण होत आहेत आणि या तीन वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा घेणारी आजची बैठक होती. साहजिकच या बैठकीमध्ये मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा हा मुद्दा मांडलेला आहे आणि मला खात्री आहे की केंद्र सरकारकडनं अपेक्षित ती हालचाल होईल आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं जाईल.
पाच तासांच्या चर्चेमध्ये एवढंच झालं की एन डी एच्या आजपर्यंतचा जो तीन वर्षाचा जो कारभार आहे तो चांगला आहे आणि त्याच्या संदर्भात समाधान व्यक्त केलं आणि यापुढं ज्या अपेक्षा आहेत त्या व्यक्त सगळ्यांनी केल्या आणि पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली हे जे एन डी एची वाटचाल चालू आहे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला गेला आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकासुद्धा सगळ्यांनी एकत्रितरित्या ताकदीने लढवायच्या असं ठरवलं.